दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक मराठी व उर्दू शाळा, आडुळ बुद्रुक इथं सकाळी ठीक 10 वाजता बाल आनंद मेळाव्याचं उत्साहात आयोजन करण्यात आले. आडूळ प्रतिनिधी सिराज बागवान. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते उद्घाटनानं करण्यात आली. यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी लावलेले विविध प्रकारचे शैक्षणिक व सर्जनशील स्टॉल्स पाहून प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांचं भरभरून कौतुक केले. शालेय अभ्यासक्रमासोबतच विद्यार्थ्यांच्या व्यावहारिक ज्ञानात भर पडावी या उद्देशानं या बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला, आत्मविश्वासाला आणि संघभावनेला उत्तम व्यासपीठ मिळाले. या कार्यक्रमाला शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य तसेच मराठी व उर्दू शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. बालानंद मेळाव्याला सर्व गावकरी व प्रतिष्ठित नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लावून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हा मेळावा शाळेच्या इतिहासात एक अविस्मरणीय क्षण म्हणून नोंदवला गेला.